2 कोटी मावेजा भेटेल का? 67% होय म्हणतायत, 33% नाही म्हणतायत. दुपारी ज्यांनी कोणी माझ्याबरोबर फोनवरती चर्चा केली, अलग लक्षात, एक लक्षात घ्या, मी ज्या वेळेस प्रत्येक व्यक्तीचे बरेच पैलू असतात, लक्षात आलं का? इथं मी सार्वजनिक उपक्रम म्हणून येतो, पण याच्यानंतर ठरवलेलं आहे मी की मी फक्त गंभीर जे लोक आहेत त्यांच्यासाठीच वेळ देणार, लक्षात आलं का? आणि तिथं काही मला थोडे लिमिटेशन्स, म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही त्याला, की थोडंसं रेस्ट्रिक्शन्स, म्हणजे काही माझ्या नियम अटी आहेत त्या हिशोबाने, व्यावसायिक व्यावहारिक गुप्ततेच्या हिशोबाने मी सगळं खडाखडा बोलू शकत नाही, लक्षात आलं का? आता कुठपर्यंत पोहोचलो आपण, की तुम्ही मूल्यांकन घेताना तुम्ही स्वतः सुद्धा किती नवीन नियमावलीबद्दल जागरूक आहात ते तिथं उतरणं गरजेचं आहे. आज काय सांगितलं दोन अपडेट, एक मार्गिकेपासून 50 मीटर म्हणजे मध्यापासून काय साईडपासून चा गट तो तुम्ही पाहायचा आहे, जे मार्गिके लगत आहेत मुख्य गटाच्या मागचे, आलं लक्षात? तर ती पात्रता तुमची निम्म्यानी येते मार्गिके लगतच्या गटाच्या मूल्यांकनाच्या. तर ते फक्त मूल्यांकन करताना जे कोणी आहेत त्यांना फक्त आठवण करून द्यायची की बाबा साहेब ते 50 मीटर तर लक्षात आहे का? दुसरी गोष्ट, गावठाण 7000 लोकसंख्या का काय बघून घ्या, तिथून 1500 मीटरची जी हद्द आहे तर तिथं सांगायचं की साहेब ते जरा असं बघा बरं ते UDCPRचं काय अपडेट आहे, लक्षात आलं का? आज जरी कोणी जागरूक नसेल पण जर का ही गोष्ट सुरुवातीपासून जर का तुम्ही काय म्हणते त्याला कित्ता गिरवला तर एक ना एक दिवस ही गोष्ट मान्यच करावी लागेल. कारण का कुठलेही नियम एकमेकाला काटणारे नसतात, लक्षात आलं का? एकीकडे जर सरकार म्हणतंय की हे प्रस्तावित रहिवासी आहेत, आलं का, तर मग रहिवासीच्या निम्म्याने त्याचा दर होतो का? जे काय आहे, मी काय म्हणतो, मी ह्यातला एक्सपर्ट नाही, I am not a professional, मी ह्याचा काय व्यावसायिक नाहीये, तर जे कोणी आहेत त्यांना तुम्ही विचारायचं आहे. ज्ञान फाडू साहेब, शक्तीपीठ एक्सप्रेसवेला वाढीव किमतीसाठी केस टाकू शकतात का, की दिलेली रक्कम उगमक घ्यावी लागेल? उगमक म्हणजे नाही कळलं मला. ठीक आहे, खूप महत्वपूर्ण माहिती आहे. सानवी चौरे म्हणतायत 55 लोकांनी मतदान केलेलं आहे, एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? येस म्हणणारे 65 आहेत टक्के आणि नो म्हणणारे 35%. आता आपण आलेलो आहे UDCPR आणि मार्गिके लगतच्या 50 मीटर पर्यंत. ठीक आहे, आता आपलं शेतीचं झालं, मार्गिके लगतचं झालं, गावठाण हद्द लगत नगरपालिका वगैरे सगळ्यांनी आपापल्या हिशोबाने विविक्षित क्षेत्र असतं बरं का, तिथं लक्षात ठेवा. विविक्षित क्षेत्रामध्ये सुद्धा दोन तुम्ही तफावतीने बघायच्या. 56 लोकांचं मतदान आलेलं आहे, एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? यस 66%, नो 34%. तिथं काय की जर का तुम्ही इकडं पटीचा हिशोब करायचा, त्याच्यामध्ये पाहायचं आणि त्या हिशोबाने पुढं मार्गक्रमण करायचं. शेतजमिनीचं किती पट आहे आणि तुमच्या रहिवासी किंवा विकसित क्षेत्राचं किती पट आहे, तर ते अंदाजे दोन्ही काय म्हणतात त्याला, बाजीराव जाधवरांचा शब्द आहे हा, तुलनात्मक अभ्यास करायचा म्हणजे comparative study, research and analysis. आलं लक्षात? मूल्यांकनाचे सुद्धा दोन तक्ते निघण्याची शक्यता नाकारता येत नाही. जसे राजपत्र दोन पाहिले आपण फेब्रुवारी आणि मार्चचे, आलं लक्षात? मागाचे मसले चौधरी, जसं आपण GCP point 108 पासून 114 मोहोळच्या पूर्वेकडून जाताना पाहिलं आणि मार्गिका पश्चिमेकडून जाताना पाहिली. मोहोळवाल्यांना मी नेहमी सांगितलेलं आहे, रिंग रोड, MIDC आणि अजून काय नवीन नगर रचनेसाठी पाठपुरावा करा. जेवढ्या शहरांच्या बाजूने चाललाय त्यांनी नवीन नगर रचनेच्या नकाशासाठी पाठपुरावा करा. महाराष्ट्रातलं सर्वोत्तम उदाहरण आहे वैराग नगरपालिका. भलेही मग ती नगरपालिकेच्या ड वर्ग होण्यापासून अगदी सुरत चेन्नईवरती तुळजापूरला राष्ट्रीय महामार्ग नसताना देखील राज्य महामार्गावरती डबल ट्रम्पेट इंटरचेंजला पात्र होण्यापासून अगदी महाराष्ट्रातला विक्रमी मावेजा आगाऊ मिळवण्यापर्यंत. तर कसं आहे, पाठपुरावा लक्षात आलं का? पुराव्याबरोबर पाठपुरावा आणि खमका म्हणजे विषयच नसायला पाहिजे. लक्षात आलं का? किंतु परंतु देंगे दिलाएंगे, जिंदगी रही तो और लढेंगे, तसलं नाही. एकरी 2 कोटी मावेजा भेटेल का? 58 लोकांनी मतदान केलेलं आहे. यस 67%, नो 33%. मित्रांनो.